सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, Guru Gobind Singh public school and junior कॉलेजमधील इयत्ता सातवीच्या वर्गात तुम्हा सर्वांचे स्वागत. मी तुमचा मराठी विषय शिक्षक श्री प्रकाश गायकवाड. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या प्रश्नपत्रिकेतील पाचवा विभाग उपयोजित लेखन यामधील गद्य आकलन या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. गद्य आकलन उतारा अध्ययन निष्पत्ती. 1. विद्यार्थी गद्य आकलन उतारा म्हणजे काय समजून घेतात. 2. विद्यार्थ्यांना आकलन उतार्याचे महत्त्वाचे मुद्दे समजतील. 3. विद्यार्थ्यांमध्ये लेखन, वाचन, भाषण व श्रवण इत्यादी कौशल्य विकसित होतील. 4. विद्यार्थ्यांच्या सर्व संकल्पना स्पष्ट होतील. चला आता आपण गद्य आकलन उतारा म्हणजे काय ते समजून घेऊया. तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक परिच्छेद दिलेला असतो. परिच्छेद म्हणजेच एक पॅरेग्राफ आणि त्या परिच्छेदाचे वाचन करून ते समजून घेणे व त्यावर आधारित असलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहिणे म्हणजे गद्य आकलन उतारा होय. गद्य आकलन उताराचे काही महत्त्वाचे मुद्दे आता आपण समजून घेऊया. त्यापैकी पहिला, तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला परिच्छेद किंवा दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचन करून समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. गद्य आकलन उताराचा महत्त्वाचा दुसरा मुद्दा, दिलेला उतारा वाचन करून त्यामध्ये असलेल्या सर्व संकल्पना समजून घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. गद्य आकलन उताराचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा, प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला उतारा वाचन करून त्यातील विचार समजून घेणे. गद्य आकलन उतारा यावर आधारित येणारा प्रश्नाचा दुसरा प्रकार आहे, दिलेला उतारा वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. दिलेल्या उतारावर आधारित 5 प्रश्न दिलेली असतात. त्या 5 प्रश्नांची उत्तरे लिहावी लागतात. हा प्रश्न एकूण 5 गुणांसाठी येतो. गद्य आकलन उतारा समजून घेण्यासाठी पु. ल. देशपांडे लिखित पूर्वरंग या प्रवास वर्णनातील एक परिच्छेद आपण घेऊया. चला आता आपण दिलेला उतारा वाचन करून समजून घेऊया. पूर्वरंग लेखक अर्थातच आपले सर्वांचे आवडते पु. ल. देशपांडे. पूर्वरंग हे एक प्रवास वर्णन म्हणून प्रसिद्ध आहे. पण पूर्वेकडील देशांचे प्रवास वर्णन यापेक्षा पूर्वेकडील देशांतील विविध लोकांचे अंतरंग हेच नाव याला साजेसे ठरेल. अर्थातच हे केवळ एक प्रवास वर्णनच नाही, तर ते आहे विविध देशांतील अनेक व्यक्तींचे स्वभाव, राहणी, त्यांचे आचार विचार एवढेच नव्हे तर त्यांचे बारकाईने केलेला अभ्यास आणि त्यांचे मनोवेधक चित्रण. आणि या चित्रणाला पुलंच्या विनोदी शैलीने प्राप्त झालेला अनोखा रंग. पुस्तकांची सुरुवातच होते लेखकाच्या प्रवास तयारीने. त्यात लेखकाचा उडणारा गोंधळ, परदेशी जाताना घ्यावी लागणारी इंजेक्शने आणि त्यातील कर्मचाऱ्यांचा गलथानपणा विनोदी भाषेत व्यक्त करताना पुलंनी इतके छान किस्से सांगितले आहेत की पहिल्यांदा वाचतानाच हे पुस्तक मनाची पकड घेते. हा परिच्छेद आज आपण अभ्यासणार आहोत आणि यावर आधारित 5 प्रश्नांची उत्तरे लिहिणार आहोत. चला आता आपण दिलेल्या उतार्यावर आधारित 5 प्रश्नांची उत्तरे शोधून लिहूया. पहिला प्रश्न, पूर्वरंग पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर, पूर्वरंग पुस्तकाचे लेखक पु. ल. देशपांडे आहेत. प्रश्न दुसरा, पूर्वरंग पुस्तकाचे वाङ्मय प्रकार कोणता? उत्तर, पूर्वरंग पुस्तकाचे वाङ्मय प्रकार प्रवास वर्णन आहे. प्रश्न तिसरा, पुस्तकाची सुरुवात लेखक कोणत्या विषयाने करतात? उत्तर, पुस्तकाची सुरुवात लेखक अनोखा रंग या विषयाने करतात. चौथा प्रश्न, पुस्तकात लेखकाने कोणत्या गोष्टींचा अभ्यास बारकाईने केलेला आढळतो? उत्तर, पुस्तकात लेखकाने स्वभाव, राहणीमान, आचार विचार इत्यादी गोष्टींचा बारकाईने अभ्यास केलेला आढळतो. पाचवा प्रश्न, पुस्तकातून लेखकाच्या कोणत्या लेखनशैलीचा परिचय होतो? उत्तर.
ची उत्तरे त्या उतार्यातून वाचन करून लिहावे लागतात. प्रत्येक प्रश्नांसाठी एक गुण असा हा प्रश्न तुम्हाला एकूण 5 मार्कांसाठी येतो. स्वाध्याय: गद्य उतारा व त्यावर आधारित प्रश्न व उत्तरे वर्गपाठाच्या वहीत लिहा. अशा प्रकारे आज आपण आकलन उतारा हा उपयोजित लेखनाचा प्रश्न कसा सोडवायचा याचा अभ्यास केला. धन्यवाद.